दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी श्री छत्रपती विद्यालय येणेरे, तालुका जुन्नर या विद्यालयास डिसेंट फाउंडेशन व United Rubber Industries Private Limited यांच्या संयुक्त विद्यमानं सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन व सॅनिटरी नॅपकिन डिस्पोजल मशीन भेट देण्यात आली. यावेळी डॉक्टर कल्याणी पुंडे व डॉक्टर यब्बी आतार यांनी मुलींना शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य, वैयक्तिक स्वच्छता व स्वसंरक्षण या विषयावर मार्गदर्शन केलं. मुलींनो, मासिक पाळी ही नैसर्गिक घटनाचक्र आहे, तिला अपवित्र मानू नका. या काळात वैयक्तिक स्वच्छता राखा. पर्यावरणपूरक सॅनिटरी पॅडचा वापर करा. फास्ट फूड, जंक फूड अथवा बंद पाकिटातले पदार्थ खाऊ नका. सॅनिटरी पॅडची विल्हेवाट डिस्पोजल मशीनद्वारे अथवा जमिनीत गाडून करा, असा मोलाचा सल्ला डिसेंटच्या सदस्या डॉक्टर कल्याणी पुंडे यांनी मुलींना दिला. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, माजी पंचायत समिती सदस्या स्वाती ढोले, येणेरे गावचे सरपंच अमोल भुजबळ, विठ्ठलवाडी गावचे सरपंच हरिश्चंद्र ढोले, डॉक्टर कल्याणी पुंडे, डिसेंट फाउंडेशनचे सचिव डॉक्टर एफ बी अतार, संचालक आदिनाथ चव्हाण, नंदाताई मंडलिक, उपसरपंच जितेंद्र ढोले, हनुमान घोगरे, सदस्या मिनल ढोले, दीपाली घोगरे, शरद ढोले, मयूर ढोले, खंडू घोगरे, प्रमिला चौरे, शिक्षक, शिक्षिका, माता, पालक व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भोजने मॅडम यांनी केलं. प्रास्ताविक मुख्याध्यापक सखाराम पुंडे यांनी केलं, तर आभार दिघे सर यांनी मानलं.
डिसेंट फाउंडेशन पुणे, त्याचबरोबर United Rubber Industries Private Limited या कंपनीने आणि यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्हाला या ठिकाणी हे मशीन प्रदान करण्यात आलं आहे. त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने त्यांचे आभार. एक आगळावेगळा कार्यक्रम घेण्यात आला, तो म्हणजे सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन आणि डिस्पोजल मशीन. हे आमच्या श्री छत्रपती हायस्कूल येणेरे या ठिकाणी हे मशीन प्रदान करण्यात आलेले आहे. त्याबद्दल सर्वच आम्ही महिला शिक्षक असेल, महिला पालकवर्ग असेल, त्याचबरोबर विद्यार्थिनी असेल, यांना विद्यार्थिनींना या मशीनचा नक्कीच लाभ होईल. आणि हे जे फाउंडेशन आहे हे ग्रामीण भागामध्ये, दुर्गम भागामध्ये, आदिवासी भागामध्ये जाऊन कार्य करतं, त्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार. आणि आज आमच्या शाळेमध्ये सुद्धा त्याचा लाभ झाला. या मशीनचा लाभ नक्कीच आमच्या विद्यार्थिनींना होईल. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हे मशीन अतिशय उपयोगी आहे आणि आम्ही या मुलींना हे मशीन कसं यूज करायचं, त्याचा वापर कसा करायचा याच्या आम्ही वेळोवेळी सूचना देऊ. पुन्हा एकदा डिसेंट फाउंडेशनचे श्री बिडवई सर, आतार सर, पुंडे मॅडम यांचे मी सर्वांचे एकदा मनपूर्वक शाळेच्या वतीने आभार मानते. धन्यवाद.
तर पहिलं मशीन जे आहे आपल्याला, जे ह्या मोठं मशीन आहे, याच्यामध्ये पॅड भरता येतात आपल्याला. ते पॅड घेऊन वापरायचे. पॅड कसं वापरायचं सगळ्यांना माहिती आहे.
सगळ्यात मोठा प्रश्न तर निर्माण होतो कचऱ्याचा. जो पॅड आपण वापरतो तो वापरायचा कसा, त्याचा डिस्पोज कसा करायचं. वापरायचं सगळ्यांना माहिती असतं, पण आपण काय करतो, कुठेतरी टाकून देतो कोपऱ्या कोपऱ्यात, शाळेच्या टॉयलेटमध्ये टाकून देतो, मग ते फ्लश खराब होतं. होतं की नाही असं? किंवा डस्टबिनमध्ये टाकलं, नीट टाकलेलं नसतं, काही नाही. याने काय होतं, दुर्गंधी पसरते, कचरा वाढतो आणि योगायोगाने आपल्या हेल्थचा प्रश्न निर्माण होतो, आरोग्याचा. त्यासाठी दुसरं मशीन दिलं, डिस्पोजल मशीन, की ते कशा पद्धतीने पॅड डिस्पोज करायचं. तुम्ही आधी वापरलं असेल तर खूप सोपं आहे मशीन. तिथे दरवाजा असतो तो उघडायचा, जे तुम्ही वापरलेलं पॅड आहे व्यवस्थित बरोबर पिशवी जी येते त्या पिशवीमध्येच ते पॅड पॅक करायचं, त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, त्याच्यानंतर ते बटन दाबायचं. हे इलेक्ट्रिक मशीन आहे, ज्यावेळेस तुमची लाईट नसेल त्यावेळेस ते मशीन चालणार नाही, त्यामुळे ती खात्री करायची लाईट आहे की नाही. ते बटन दाबायचं, एक 2-3 सेकंदामध्ये त्याची राख होते, बरोबर. राख झाल्यानंतर ते मशीन बंद होतो आपोआप. ते मशीन बंद झालं, तो ॲस्ट्रे असतो, ती राख आपण टाकून द्यायची, तशी साठवून ठेवायची नाही, नाहीतर ते परत मशीन काय होतं, जाम होऊन जातं. त्याच्यामध्ये दुसरी कुठली प्लास्टिकची वस्तू, काहीतरी पेन्सिल, काहीतरी कचरा त्या मशीनमध्ये टाकायचा नाही. कशासाठी मशीन दिले ते पॅड डिस्पोज करायला. आता शाळेमध्ये इकडे तिकडे पॅड न टाकता त्याच्यामध्ये करून डिस्पोज करून टाकायचं.
डोक्यात ठेवून डिसेंट फाउंडेशन आणि युनायटेड रबर इंडस्ट्रीज यांच्या संयुक्त विद्यमाने आज सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन आणि डिस्पोजल मशीन या आपल्या छत्रपती हायस्कूलसाठी या ठिकाणी त्यांनी आपल्या माध्यमातून, त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थिनींसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. प्रथमतः मी आपल्या शाळेच्या वतीनं मी डिसेंट फाउंडेशन आणि युनायटेड रबर इंडस्ट्रीजचं मी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमात.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, येणेरे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.